रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. मिरज प्रभाग वीस मध्ये विकास कामाचा शुभारंभ, आमदार सुरेश खाडे यांचे विशेष प्रयत्न तर योगेंद्र थोरात यांचा पाठपुरावा. मिरजेतील प्रभाग क्रमांक वीस मध्ये विविध विकास कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. सन दोन हजार चोवीस ते दोन हजार पंचवीस या वर्षाअखेर या प्रभागासाठी तेरा कोटी तीस लाखाचा फंड मंजूर झाला असून दोन हजार पंचवीस ते दोन हजार सव्वीस वर्षाकरिता पन्नास लाखाची कामे प्रस्तावित आहेत.
लोकशाहीर अण्णाभाऊ साठे नागरी वस्ती सुधार योजनेच्या माध्यमातून एक कोटी पंधरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे सत्याहत्तर रुपये मंजूर आहेत. तर आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या वैयक्तिक फंडातून चार कोटी तीस लाख असे जवळपास साडेपाच कोटी रुपये विविध विकास कामांसाठी मंजूर झाले असून शुक्रवारी आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते प्रभाग क्रमांक वीस मध्ये विकास कामांची उद्घाटने करण्यात आली. प्रभाग क्रमांक वीस मधील खाजा वसाहत शंभर फुटी रोड व क्रीडांगण विकसित करणे, रस्त्याच्या दोन्ही बाजूस फुटपाथ करणे, शाळा नंबर पंचवीस व सव्वीस मध्ये पेव्हिंग ब्लॉक बसवणे, कोरे तालीम गणेश मंदिर ते रायगोंड पाटील घर हा रस्ता ट्रिमेक्स काँक्रिटीकरण करणे, नरवाडे गल्ली मुमताज नमाजी घर ते राजू केसरखाने घर रस्ता क्रिमेक्स काँक्रिटीकरण करणे, कुलकर्णी दवाखाना ते पटवेगार घर रस्ता ट्रिमिक्स काँक्रिटीकरण करणे या कामासाठी एक कोटी पंधरा लाख अठ्ठावन्न हजार पाचशे सत्याहत्तर रुपये मंजुरीच्या विकास कामाचा शुभारंभ आमदार डॉक्टर सुरेश खाडे यांच्या हस्ते करण्यात आला. तर प्रभाग क्रमांक वीस मधील महानगरपालिकेच्या शाळा नंबर सात येथील वर्गाची खोली बांधकामाकरिता तीस लाखाचा निधी, प्रजिमा चव्वेचाळीस यामध्ये कृष्णाघाट ते निलजी हनुमान मंदिर रस्ता सुधारण्याकरिता चार कोटी असा जवळपास साडेपाच कोटी रुपयांचा फंड मंजूर असून उद्घाटन कार्यक्रम घेण्यात आला. यावेळी माजी नगरसेविका स्वातीताई पारदी, संगीता थोरात, रामेश्वरी थोरात, उमेश हरगे, अनिल हरगे, अनिता हरगे, मलगोंडा पाटील, विलास देसाई तसेच प्रभागातील शाळेतील मुले, महिला आणि नागरिक मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी आदी माने, मिरज.
आज वार्ड क्रमांक वीसमध्ये विकास कामाच्या शुभ शुभारंभाच्या वेळी विविध कामांचा शुभारंभ झाला, काही लोकार्पण सोहळा झाला. या माध्यमातून आज जवळजवळ वार्ड क्रमांक वीसमध्ये आम्ही पाच कोटी पंचेचाळीस लाख अठ्ठावन्न हजार पाचशे एकाहत्तर रुपयांचे आम्ही कामाचे उद्घाटन केले. त्यामध्ये वार्ड क्रमांक वीसमध्ये शहरातली कामं आहेत आणि एक महत्त्वाचा भाग आहे की तो घाटावरचा जो एक रस्ता होता तो रस्ता काही एक वर्षाच्या अगोदर तिथं मुरमीकरण केलं होतं आपण आणि तो चार कोटी देऊन आपण तो रस्ता डांबरीकरण करण्याचा तिथं उद्घाटन केला. कॉन्ट्रॅक्टना सगळ्या कॉन्ट्रॅक्टना ताबडतोब सांगितले की कामं आपण चालू करायचे आहेत. वर्कआउट झालेत, कॉन्ट्रॅक्ट फायनल झालेत, सगळं झालेत, कामं चालू करायचे आहेत, तर ताबडतोब लोकांना याच्या सुविधा सगळ्या उपलब्ध करून आपण द्यायच्या. ह्या दृष्टिकोनातून आज उद्घाटन करताना हा मला वाटतं हा आताच्या सिरीज उद्घाटनामधल्या सिरीजमधला हा सगळ्यात हायेस्ट रेकॉर्ड आहे, पाच कोटी पंचेचाळीस एव-, एवढा रेकॉर्ड आज झाला आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी आम्ही एंडोलीच्या गावी जाऊन आम्ही तिथं उद्घाटन करणार आहोत. तिथेही विकास कामाला आम्ही उद्घाटन करून प्राधान्य देणार आहोत. तर ह्या दृष्टिकोनातून आज आपण विभाग क्रमांक वीस इथले उद्घाटन संपन्न केली. उद्या आम्ही वार्ड क्रमांक दोन त्यामध्ये आम्ही उद्घाटनाचा सोहळा करतोय. त्यासाठी पण सर्व कार्यकर्त्यांनी, सर्व नागरिकांनी त्या त्या वार्डमध्ये आपापली उपस्थिती दाखवावी एवढी विनंती. सर्वांना माझ्या दिवाळीच्या शुभेच्छा.